श्री स्वामी समर्थ. मंगळ दोष म्हणजे काय, कसा होईल दूर, सुख वैवाहिक जीवनासाठी काय उपाय करायचे आज आपण पाहणार आहोत. तर मंगळ हा खूप महत्त्वाचा ग्रह मानला जातो. कुंडलीत मंगल दोष असेल तर विवाहात अडथळे येतात असे म्हणतात. मंगळ ग्रहाला ग्रहांचा सेनापती म्हटले जाते. मंगळ हा हिंसक स्वभावाचा ग्रह मानला जातो. ग्रह शक्ती, ऊर्जा आणि दयाचा कारक मानला जातो. मंगळ ग्रह मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे. मंगळदोष असलेल्या व्यक्तीने मंगळवारी व्रत ठेवावे. ज्योतिषांच्या मते मंगळ चतुर्थ, सातव्या, आठव्या आणि बाराव्या घरात असल्यास मंगळदोष तयार होतो. कुंडलीत अशी स्थिती आल्यास मंगळदोष येतो. जर तुमच्या कुंडलीत मंगळदोष असेल तर वैवाहिक जीवनात काही कलह निर्माण होतील. याशिवाय मालमत्तेवर वाद होईल. मंगळदोष असलेल्या व्यक्तींना रक्ताशी संबंधित आजार होण्याची शक्यता असते. कोर्टाच्या काही खटल्यात तुम्ही अडकू शकता. तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य खूप कमकुवत होऊ शकते आणि एखाद्याकडून कर्जाची परिस्थिती उद्भवू शकते. भावासोबतही भांडणाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मंगळदोष कसा ओळखावा? तुमच्या कुंडलीत मंगळदोष असेल तर या दोषामुळे प्रकृती उग्र बनते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीशी संबंध बिघडतात. मोठ्या भावाशी वाद होतात. जास्त राग त्यांचा शत्रू बनतो. लग्नाला उशीर होऊ शकतो. वैवाहिक जीवन अशांत होऊ शकतो किंवा नंतर संबंध देखील तुटू शकतात. कमजोर मंगळामुळे संतती सुख मिळत नाही. या जोडप्याला संतती होण्यात अडचणी येऊ लागतात. मंगळदोषामुळे व्यक्ती न्यायालयीन प्रकरणामध्ये अडकू शकते. मंगळदोष कसा दूर करा? मंगळदोष दूर करण्यासाठी मंगळवारी लाल रंगाचे कपडे घाला. मंगळवारी उपवास करावा. दिवसभर उपवास ठेवा आणि मिठाई खाऊन उपवास सोडा. मंगळ ग्रहाला शांत करण्यासाठी प्रवाह रत्न ज्योतिषांच्या सल्ल्याने धारण करा. घरातील पाहुण्यांना मिठाई खाऊ घातल्याने कुंडलीत मांगलिक दोषाचा प्रभाव कमी होतो. असे म्हटले जाते की अशुभ मंगळ दोष असेल तर मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाला वस्त्र अर्पण करा आणि मंदिरात ध्वजदान करा. मंगळ दोष दूर करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पवनपुत्र हनुमानांची सेवा आणि पूजा करणे. शनिवार व्रत ठेवून हनुमानची पूजा करा. हनुमान चालीसा, सुंदरकांड इत्यादी पठण करा. हनुमान मंत्र ज जप करा. यामुळे मंगळदोष दूर होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.